डिजिटल कारण मीटिंगला बसल्यानंतर मोबाईल सगळ्यांना करायला लावतात आणि लिंक ओपन करायला आणि आपलं नाव त्या सगळं जो मीटिंग आहे ती सगळी मोबाईल मध्ये होत असते तर आपल्याला लिंक ओपन करता आली नाही तुमची परिषद कुठली मीटिंग असतो आपल्याला कुठलाही विषय समजणार नाही यासाठी आपल्याला अत्यंत गरज ही माहीत आहे माहीत आहे झालेल्या आपल्या अश्विनी ताई सुद्धा आहे पंचाश्रमितीचा कुठलाही व्यवहार असू दे लोकांनी काय म्हटलं असेल त्यांना वाचता येत नाही किंवा त्यांना भाषण करता येत नाही मी ऐकले परंतु त्या त्यांना आत भाषण करता आलं नाही तर त्या हळूहळू थोड्या दिवसामध्ये त्या शिकणार आहेत कारण मी एक सुद्धा ज्या वेळेला नवीन होतो त्यावेळेला मला कुठलाही शिकवल्याचा अभ्यासा

या तिन्ही उमेदवारांच्या मागे मी स्वतः उभा राहणार आहे आणि या ठिकाणी आज आपले दैवत मी मानतोय आमच्या ह्या दैवतानं आपला खडकवाडीचा ज्या ठिकाणी माणसाला जाता येत नव्हता जयरामचे वडील वारले जयरामनं मला पण सांगितलं की आपल्याला काही नको फक्त का रस्ता पाहिजे आपण सर्वजण या ठिकाणी निघितले ग्रामस्थ आहे सगळ्यांनी ऐका हो तो रस्ता झालेले झालेला झालेले ते साहेबांनी आपल्याला दिले साहेबांसाठी दिला आपल्याला ही सामान दिलेले दोनचा तीन कोटीचा रस्ता काढलेला त्यानंतर या ठिकाणी ही आपली कामं आहेत आपल्या एक दहा लाखाचं काम पूर्ण झालेले दा गावामध्ये देखील आपला एक दहा लाखाचा शाळेकडे जाणारा रस्ता हा साहेबांनी केलाय आणि सर्वजण सर्वांच्या साक्षीनं सांगतोय जे आदिवासी भावने याच ठिकाणी झाले आज आपली ही बसण्याची अवस्था आहे आणि ही अवस्था बघून साहेबांनी या ठिकाणी सांस्कृतिक ज्या वेळेला कार्यक्रम दोन हजार लोकांचा त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था होणार आहे रस्ता दाग्याने आपल्याला बसायला परंतु साहेबांनी दिले पलीकडून आपल्याला ग्रामपंचायत चालू आहे साहेब वीस लाख वीस लाखाची ती ग्रामपंचायती त्याच्यात परीकडे तेही काम चालू आहे आपण या ठिकाणी एवढी काम चाललेली आहेत सर्वांची संपूर्ण जर केलं तर आपण तीस कोटी जर निधी साहेबांनी दिलेली तीस कोटी तरी आणि मी फक्त दीड वर्षाचा सरपंच ही माझी काम नव्हे मी निसता फक्त साहेबांनी सांगायचा हा प्रश्न सगळ्यांना सांगतोय हे आपण हे कामाचं संपूर्ण या ठिकाणी सगळ्यांनी दिलंय आता त्यांनी आपल्याला नाना प्रकारने सगळ्यांनी अनेक भाषण ऐकतोय काही सांगेल या मुंदीरचा विकास जर करायचा असेल तर आपल्याला त्यांच्या साहेबांचा आपल्याला पर्याय पर्याय नाही दुसरा पर्याय आपल्या आदिवासी वाटत आपल्याला सर्वांना माहिती आहे हो कुठेही कधीही बोलवा आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी त्यांना जी दिशा मिळाली नाही ती दिशा सुद्धा आता या ठिकाणी नाही यांच्या वतीनं ती पूर्ण दिशा आणि जी जी काम आपल्या परिसरात राहिले सर्वच कामं माईल अंडी आपल्या बोलवतातील त्यांच्यासाठी आपण सर्वजण आहोत आणि आता पण माईल अंड्यांना साहेबांची सुद्धा मिळाली व्यंके साहेबांची म्हणजे काळजीच नाही कारण आम्ही व्यंके साहेबांचा खूप अभ्यास केलाय कुठल्याही तुमच्या साक्षीने मी सांगतोय मी नियमचा माणूस काम मागायला एकक्षेत जातोय साहेब पाठीमागं करायचो ते मागे कोण पाठीमागं पाहिलं तर माझ्या पाठी मागे एकच माझे की साहेब चावल म्हणायचं निमगिर तर मी गाव तिथं मोठं पोषण सांगणार माझं सगळं निमगीर गाव माझ्या पक्षी साहेबांनी त्या शब्दावर विश्वास ठरला आणि ही एवढी आपल्याला काबू दिलेले विषय आपल्याला सर्वांना माहिती असेल मी अंतकरणापासून हा राष्ट्रवादी कारण माझ्या शरद पवार साहेबांना मी एक नोकरदार आहे ज्या आयोग दिला माझा चारशे रुपये पगार होता पण शरद साहेब शरद पवार साहेबांच्या वतीनं चारचा आयोग दिला माझा पगार आठशे गेला आणि ज्या वेळेला मी रिटायर झालो त्या वेळेला माझा पगार एक लाख दहावर गेला शरद पवार साहेबांची आणि राष्ट्रवादी ज्या वेळेला मला नोकरी आली त्यावेळेपासून मी आजपर्यंत राष्ट्रवादीचा साईट काम करतोय आणि ज्या वेळेला मला कुठे जायचं त्या वेळेला माझं स्वप्न नव्हतं कुठे जायचं दोन तीन वेळा माझ्या चुकी झाल्या माझ्यासोबत साहेब केलं आम्ही साहेबांसोबत साहेबांनी बघायला आपल्याला शेवटी एक नेतृत्व आहे आदिवासी भागाचे नेतृत्वच्या मागे मला जाणं झाली गेलो प्रवेश केला आम्ही मला वाटतं तिसरा दिवस होता तिसऱ्या दिवशी मी साहेबांना कोण म्हणजे आता आदिवासी वादत मी साहेबांच्या शेजारी करू लोक साहेबांच्या तुझ्या गर्दी असतील भरपूर तेवढी गर्दी होती साहेबांनी खुर्ची शेजारी ओढली भंगेसर मला नेते बसा माझ्या शक्तीला आमचे अनेक नेते होते तेवढे मात्र नेते बाहेर नेते असं प्रेम करणार पहिलं नेतृत्व आहे आपल्याला आणि या नेतृत्वामध्ये करण्यासाठी आपल्या सर्वांच्या साक्षीला सांगतोय आपल्या लांड्या साहेबांच्या साठी माय लांड्यांसाठी आणि अश्विनितासाठी तिकीट मागायला साहेबांकडे साहेब माझ्याकडून लागले काही माझ्याकडून खर सर मी सगळं सांगणार आहे कारण असे नेतृत्व आपल्याला कधी मिळणार आहे आणि या नेतृत्वामुळेच मी आज माझ्या काळचं भूषण आपल्याला सांगते कारण वीस कोटी देणं एवढं सोपं नाहीतर जर मी गेलो असं मी बऱ्याच ठिकाणी गेलो मी दाऊन फक्त उभा राहतो मी एक मागे काही नाही मला आमचं जेव्हा कारण मी सुरुवातीला फोन टेकेल दर्शनला फोन केला कारण मी त्याला थोडा नागरलेला फोटो ज्या चार शहर झाल्या आता सर्वात मला शेअरची संधी नाही त्यांच्याशी मी एक मिनिस्टर शेवट करता राहणार आज त्यांच्या साहेबांनी मला माफ करावा आणि आज या ठिकाणी जे उमेदवार आले माझ्या निमगिरीमध्ये मी सर्वांच्या खरोखर एवढं मोठे हे काम आहे माझ्या मुंगे गावच्या माझ्या प्रश्न कुठं गेलेलं नाही आता हॉटेलमध्ये गेलो मी माझ्या कामासाठी गेलो सगळीकडे पाहिलं मला एक माझी व्यक्ती दिसेना आणि माय माईल नंबर आपण नाही म्हणत चालू झालं थांबा मिश्रा मिश्र खाले सकाळचे पण चुकी झाली आणि मी विचार करत घरी आलो घरी आले माहिती मिश्र खाली प्रक्रिया आहे घरात आल्यानंतर साहेबांनी हे गोष्ट झाली साहेबांनी माझ्या भावाला पण केलंय आमचे अधिकारी आहेत मोदी साहेब म्हणून मोदी साहेबांना तर फोन केलाय सगळ्या माझ्याच फोन आलो आम्ही सांगितलं पोहा मी घरातल्या माफी मागितली मी टी आणि मी सांगणार नाही आणि सांगू माझी शिकवणार आहे आणि मला आहे मी माफी मागतो त्या दिवशी तर आज सगळ्यांचीच या कुटुंबाची जांड्या कुटुंबांची बाबू माफी मागतो ना अजून सांगायचं राहणार माझा मित्र मला सांगता भाऊकी म्हणतो भावकी म्हणतो भाऊकी आमचे या ठिकाणी चार वेळासाहेब चार वेळा कोणाला पावा आपा मला म्हणते हे महाराष्ट्र घेऊन काल मला साहेबांचं घेऊन छान म्हणला मी तुला घेऊन जातोय अजून मला काही साहेबाचा निश्चित आधार नाही पण खरोखर साहेबांनी जाणून आमच्या बाबा आपल्याला त्या अशी मी तायला पण दिले स्माईल पण दिले त्या सगळ्यांच या ठिकाणी आणि निणगिरी गाव निंगिरी ग्रामस्थ जे आहे त्या सर्वांच्या पत्तीने सांगतो काळजी करायची नाही सर आपण सर्वांना व्यवस्थित या ठिकाणी निंगिरी गावाकडून रेल आपल्याला या ठिकाणी आता निश्चित सांगू शकणार नाही माझे सगळे आहेत मला आता चार पाच दिवसाचा कालावधी आमचे जे आहे मलाही मानणार तुम्हालाही मानणार आहे आपली अशी झाली तर प्रॉब्लेम मी चालली हे मला मलायला लागले हे काय केले ज्यावेळेला मी तुमच्याकडं जाहीर केलं मी सर्व साहेबांकडे पहिले गेलो डॉक्टर जाहीर केलं मी जवाब शेषात मागे आणि सगळ्यांना माझे मित्र परिवार आहे सगळ्यांना म्हणलं मी लाडा साहेबांचा प्रचार करणार लांडे साहेबांच्याच मागताना आपण सगळ्यांनी लांडे साहेब आपल्या संकटाला जाऊन येणार आहे कुठली अडचण पडली कुठल्याही वेळेला लांबे साहेबांना फोन करा आपल्याला जे भागातील जी आपूर्ण कामं राहिली ती सर्व कामं साहेबांच्या माध्यमातून आणि आपल्या साथीला आपले बँके साहेब पण आहे तुम्ही काळजी करू नका प्रस्ताव निवायला मी तयार आहे कुठल्याही आवश्यक काम राहणार नाही एवढी दक्षता घेतो आणि माझ्या काम करतो आणि साहेब या ठिकाणी आमच्या गावाला आज तुम्ही सर्वांनी आमचा आदिवासी बहुंडकर बघून गेले चांगलं होईल साहेब एवढीच इच्छा मी तर चौकशी या ठिकाणी साहेबांनी यावे आणि माझ्या या ठिकाणी चाललेली जी कामं आहेत पासा त्या कामात तुम्ही या ठिकाणी मी आपलं सर्वांचं कार्य माझे सगळे जण या ठिकाणी सर्व खुशी खुशी आहे आम्ही या ठिकाणी मान्य